नमस्कार. तर आज मी बनवणार आहे मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या. तर त्यासाठी ही मी अर्धा किलो वजनी चणा डाळ घेतली आहे. ही चणा डाळ मी 4 वेळा पाण्याने धुवून धुवून घेऊन त्यामध्ये पुन्हा पाणी ओतलं आणि 4 तास भिजत ठेवली. डाळ चांगली भिजलेली असली की शिजायला पण लवकर मदत होते आणि चांगली डाळ शिजलेली असली की पुरणसुद्धा चांगलं होतं. तर हे अर्धा किलो मी मैदा घेतला आहे. हे मैदासुद्धा अर्धा किलो वजनी आहे. हे मी एकदा चाळून घेतलं. मैदा चाळून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा हळद पावडर घेतली, कारण त्यामुळे कलर चांगला येतो. हे 1 चमचा मी मीठ घेतलं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. आता हे मी एकत्र करून घेते सर्व, म्हणजे हळद मीठ सर्व मैद्याला लागेल. आता त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घेऊन मैदा मळून घेतला. हे नरमच मळायचं पीठ. मैदा चांगला नरम मळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडं तेल घेतलं. तेल घेऊन पुन्हा मी ते मळून घेतलं. हे बघा, एकदम मऊ असं लुसलुशीत मळून घ्यायचं, त्यामुळे पोळ्यासुद्धा सुंदर होतात मऊ लुसलुशीत. जर एकदम कडक असं मैदा मळून घेतलं तर पोळ्या पण चांगल्या येत नाही. आता माझा मैदा मळून झाला आहे. आता ही एक पातेली घेतली, त्याला मी हे तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्यानंतर हे जे मैदा मी मळून घेतलं आहे ते त्यामध्ये टाकलं आहे. आता हे तेल मी सर्व बाजूने मैद्याला लावून घेतलं. हे बघा किती मऊ एकदम आहे. आता त्यावरती झाकण ठेवून मी आता पुरणाची तयारी करून घेते. ही माझी डाळ चांगली भिजली. आता ही डाळ मी कुकरमध्ये शिजवून घेते. ही सर्व थोडी थोडी करून मी कुकरमध्ये काढून घेतली. कुकरमध्ये शिजवली की पटकन होते, एकदम मऊ शिजते आणि पुरण वाटायलासुद्धा भारी पडत नाही, म्हणजे कडक असं वाटत नाही. आता त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घेतलं, म्हणजे जेवढी डाळ आहे त्याच्यावरती थोडं पाणी आलं पाहिजे. आता हे डाळीच्या थोडं वरती मी पाणी ठेवलं आहे. पाणी ठेवून मी झाकण लावून घेतलं कुकरला आणि 4 शिट्ट्या काढून घ्या किंवा 3 काढलं तरी हरकत नाही. डाळ चांगली भिजलेली असली तर 3 काढली तरी हरकत नाही शिट्ट्या. आता ही माझी डाळ शिजून झाली आहे. मी चांगल्या 4 शिट्ट्या काढून घेतल्या. आता ही अशी चाळणी घेऊन मी डाळ त्या चाळणीवर ओतून घेतली, म्हणजे सर्व पाणी त्यातलं निथळून जातं. हे पाणी आलं त्याची मी आमटी करणार आहे. ह्या पाण्याचीच कटाची आमटी बनवतात. आता हे अर्धा किलो गूळ आहे, हे मी गूळ चिरून घेतलं आहे. गॅसवरती कढई ठेवून मी ते गूळ पातळ करून घेते. गूळ चांगलं वितळवून घ्यायचं, म्हणजे त्याचे खडे राहत नाही.
गूळ बारीक गॅसवरतीच मी ठेवून पातळ करून घेत आहे. हे मध्ये मध्ये चमच्याने फिरवत राहायचं, कारण मग ते मध्येच लागायला नको कढईला. हे असं थोडं आपल्याला समजतं पातळ होतं आहे असं, म्हणजे चांगलं आपलं भांडं तापलेलं आहे. आता हे थोडं पातळ झाल्यानंतर मी जी चणा डाळ चाळणीवर ओतून काढली होती ती त्यामध्ये ओतली. ही एकदम मऊ शिजलेली चणा डाळ आहे, त्यामुळे आता मला वाटायला सुद्धा जास्त त्रास होणार नाही आहे. तुम्हाला पण अशा मऊ लुसलुशीत बनवायच्या असतील पुरणपोळ्या तर माझ्यासारखंच करून बघा. आता हे सर्व गूळ मी त्या चणा डाळमध्ये मिक्स करून घेते. डाळ चांगली निथळवून घ्या, पाणी त्यातलं काढून घ्यायचं पूर्ण, नाहीतर त्याला पाणी सुटत जातं जास्त. हे मी असं एकजीव करून घेते त्यामध्ये. आता एवढी चांगली मऊ डाळ शिजलेली होती म्हणून मी पटपट त्यामध्येच मिक्स करून घेतली आणि डाळ पण घोटून घेतली. म्हणजे पुरण वाटताना जास्त त्राससुद्धा होणार नाही आणि डाळ कडक पण नाही, त्यामुळे पटकन वाटून होईल. हे बघा आता हे सर्व एकत्र होऊन गूळ आणि पातळ झालं आहे. आता ही एकसारखे आपण ढवळत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं पुरण. गॅस बारीक ठेवूनच मी हे करून घेतलं आहे. ही आता एक चमचा मी जायफळ आणि वेलची पूड टाकून घेतली. आता ही मी एकत्र करून घेते. सर्व डाळीमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर आता ही डाळ सुकेपर्यंत मी अशीच फिरवत राहणार आहे. आता ही डाळ आपली झाली सुकली बघा, चांगली मी एकत्र करून घेते, कारण त्यामध्ये कुठे डाळीचे तुकडे असतील तर ते सुद्धा त्यामध्ये मिक्स होऊन जातील. आता तशी मला ही वाटायची सुद्धा काही गरज वाटत नाही आहे, तरी पण त्यामध्ये कुठे डाळीचे तुकडे असलेत तर ते बारीक करून घेण्यासाठी म्हणून मी ही चाळणी घेतली आणि त्यामध्ये हे गरम गरम मी पुरण घालून घेतलं. आता हे पेला किंवा तुम्ही काय असेल मोठं भांडं त्याने बारीक करून घ्या. गरम असतानाच ते पटकन वाटतं, हाताला थोडे चटके लागतात पण पटपट होतं. हे असं मी बारीक करून घेतलं, त्यामध्ये कुठेही डाळीचे तुकडे राहिलेले नाही आहे. हे बघा किती एकदम मऊ असं पुरण तयार झालं आहे. आता हे थोडं थोडं करून मी सर्व वाटून घेतलं पुरण. हे आपलं पुरण सर्व बारीक झाल्यानंतर मी हे चाळणीला लागलेलं काढून घेऊन एकत्र करून घेतलं. हे एवढं आपलं पुरण तयार झालं बघा. आता जे मळलेलं मैदा आहे ते मी काढून घेतलं. साधारण मैदा 2 ते 3 तास अगोदर मळून घ्यायचं, हे चांगलं मऊ होतं.
मैदा चांगला मऊ झाला तर मग पुरणपोळ्या पण मऊ लुसलुशीत होतात. आता हा गोळा घेऊन मी त्यामध्ये पुरण भरते. आपल्याला जेवढ्या मोठ्या छोट्या पाहिजे तशा बनवू शकता. पुरण भरपूर भरून घ्यायचं म्हणजे पोळी खाताना पण मजा येते आणि मैदासुद्धा लागत नाही. हे चांगलं असं दाबून घ्यायचं त्यामध्ये पुरण आणि वरून जसं आपण मोदक तयार करतो तसं तयार करून घ्यायचं. हे असं गोल करून घ्यायचं. पुरणपोळी लाटण्यासाठी मैदा किंवा तांदूळ पीठ घेतलं तरी चालतं. तांदूळ पीठ घेतलं की पटकन सरकते पुरणपोळी. अशा प्रकारे मी सर्व गोळे भरून घेतले पुरणाचे. एकदाच भरून घेतले की मग ते सुकतात. थोडे थोडे भरून घ्यायचे आणि लाटायचे. आता जेवढे गोळे मी भरून घेतले तेवढे मी लाटून घेते. हे असं थोडं मैदा किंवा तांदूळ पीठ लावून घ्या आणि अलगद हाताने दाबून घेऊन अलगद अशा लाटून घ्यायच्या पोळ्या. हलक्या हाताने लाटल्या की मग त्या फाटत पण नाही, जास्त चिकटत पण नाही. पुरण एकदम बारीक करून घेतलं की मग पुरणपोळी लाटताना फाटतसुद्धा नाही आणि पुरण त्यामधलं बाहेर पण येत नाही. अजिबात माझी पुरणपोळी चिकटलेली नाही पोळपाटाला. आता मी गॅसवरती तवा ठेवला आहे. हा तवा आपला गरम झाला आहे. आता त्यामध्ये ही लाटलेली मी पुरणपोळी टाकते. गॅस थोडा फुलच ठेवला आहे मी. जशी आपण चपाती भाजतो तसंच बघायचं. थोडे थोड्या फोड्या आलेल्या दिसल्या की आपण ती पुरणपोळी पलटवायची आणि नंतर मग गॅस स्लो ठेवायचा. हे थोड्याशा फोड्या आलेल्या दिसत आहेत. आता मी ही पलटवून घेतली आणि गॅससुद्धा मी स्लो केला. आता वरून मी तूप लावून घेते. हे तूप सोडून घेतलं आहे. मग तूप लावल्यानंतर पुरणपोळी चांगली मऊ पण राहते आणि वास पण छान येतो त्याला. तुपाचा घमघमाट येतो पुरणपोळीला. हे बघा मस्त अशी टुम्म फुगली आहे पुरणपोळी. आता दोन्ही साईडने मी तूप लावून घेतलं पुरणपोळीला. चांगला कट्टा पण त्याच्या दाबून घ्या म्हणजे कच्चा राहत नाही. बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायची. तर तयार आहे आपली पुरणपोळी. बघा मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या. नक्की.